आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा जुमड्याचे मुख्याध्यापक भास्कररावजी काकड यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. या सेवापूर्ती सोहळ्यास अन्य मान्यवरासह या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी मुसदवाले व मातोश्री सिंदखेडराजा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार मनोज कायंदे यांची प्रमुख उपस्थिती. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. बुलढाणा जिल्हा देवगड तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा जुमड्याचे मुख्याध्यापक भास्कररावजी काकड सरांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा जुमड्याचे मुख्याध्यापक भास्करराव काकड सर हे वयामानानुसार वयाची अठ्ठावन्न वर्षे सेवेनंतर दिनांक एकतीस जानेवारीला सेवानिवृत्त झाले. या प्रसंगी जुमड्या या ठिकाणी सेवापूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी दादाराव मुसदवाले, तर प्रमुख पाहुणे म्हणून मातोश्री सिंदखेडराजा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार मनोज कायंदे हे हजर होते. प्रमुख उपस्थितीत Sonawane sir, Ugale sir, Kewat sir, Shingne sir, Rajendra Doiphode sir, माजी नगराध्यक्ष संतोष खांडेभराड, गजानन काकड, गजानन पवार, शिनगाव जहागीरचे सरपंच गजानन डोईफोडे, जालन्याचे डॉक्टर विनायक काकड, तोतारामजी नागरे, बाबुरावजी काकड, तसेच सरपंच राजेंद्र बैरागी, विठोबा पवार देशमुख यांच्यासह शाळा समितीचे अध्यक्ष संतोषराव शिंदे, चंद्रकांत शिंदे, सदाशिव मुख्यदल, तेजराव मुंडे, जालिंदर डोईफोडे, मधुकर शिंदे, शाळा समितीचे अध्यक्ष अविनाश मुख्यदल व गावकरी यांची उपस्थिती होती. मान्यवरांचे हस्ते काकड सरांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला. भिवा बुद्रुक केंद्रातील शिक्षक व गावकरी तसेच काकड सरांचे आप्त नातेवाईक यांनी या कार्यक्रमास आवर्जून हजेरी लावली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक गवई सर यांनी केले, तर आभार जाधव सर यांनी मानले. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.